या ना मित्रांनो,
जेवण करायला कोणता नेता तुमचा?
जरांगे पाटील हा आपला आहे. पुढे घ्या त्यांना, पुढे घ्या शाळेच्या पोरांना. ए, या इकडे, या पुढे. कोण गावाकडे करत नाही, घाबरू नका, आमची नंबर घ्या.
असतंय काय त्यांना तिथं जाऊन हाणायचं असतंय. हे तर फुटलं असतंय का? थांबा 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 थांबा. असं नाही होत मिळत.
त्यांना
मांडी घालून बसा की.
त्या सर्व राज्यकर्त्यांनी एवढं वाईट मरण कुणालाच येऊ नये आणि कुणाला येणार सुद्धा नाही. कडी.
सर्व पक्षीय नेत्याच्या नावानं, विरोधी नेत्याच्या नावानं, राष्ट्रवादी नेत्याच्या नावानं, शिवसेना नेत्याच्या नावानं, उद्धव ठाकरे गटाच्या नेत्याच्या नावानं, काँग्रेस नेत्याच्या नावानं, मनसेच्या नेत्याच्या नावानं.
छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नतमस्तक होऊन मी प्रार्थना करतो की असल्या अवलादी कुणाच्याही पोटाला जन्माला येऊ नये, कोणत्या समाजात असले नेतृत्व जन्माला येऊ नये. ज्या नेतृत्वाला, ज्या आमदार खासदाराला, ज्या पक्षाच्या अध्यक्षाला, ज्या पक्षाच्या नेत्याला आमच्या संघर्ष योद्ध्याच्या जीवाची काळजी नाही. गेले आठ दिवस झाला आमचा संघर्ष योद्धा मरणाच्या दारात पडल्यासारखा पडलाय. ह्या एका सुद्धा नेत्याला त्या योद्ध्याची काळजी नाही, फक्त मतापुरती या सगळ्यांनी वापर करून घेतला. त्याच्यामुळं यांचं आम्ही आज माळाचं जेवण पितृपक्ष वतरावडा म्हणून या माळाचं जेवण घातलंय. समस्त धाराशिवकरांनी जेवायला यावं आणि असल्या अवलादी पुन्हा जन्माला येऊ नये ही आई जगदंबे चरणी मी पुन्हा एकदा प्रार्थना करतो. या सर्व पक्षीय नेत्यांच्या नावानं
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
अरे बाहेरे झाले राज्य करते,
आमची मागणी सगळे सोयरे,
बाहेरे झाले राज्य करते,
आमची मागणी सगळे सोयरे.
एक मराठा जय जिजाऊ, अरे तुमचं आमचं नातं काय?
लाख मराठा. जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.
मनोज दादा.
आमचं सरळ सरळ मागणं सर्व सर्व पक्षीय पक्षी असं आहे की की बाबांनो कोणी तर त्या ठिकाणी जावा आणि म्हणून दादाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करा आणि आम्हाला जो अन्याय झाला मराठा सकल मराठा परिवारावरती तो अन्याय कशा प्रकारे दूर करता येईल त्या प्रकारे तुम्ही प्रयत्न करा आणि त्या मागण्या कशा दूर लवकर करता येईल आणि त्या मागण्या स्वरूपात आम्हाला कशा प्रकारे आरक्षण देता येईल हे तुम्ही बघा. एवढीच मागणी या ठिकाणी करतो आणि पुन्हा एकदा म्हणतो, एक मराठा, अरे एक मराठा, जय जिजाऊ, जय जिजाऊ,
लाख मराठा, लाख मराठा. जय शिवराय, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय भवानी.
सर्व पक्षीय आमदारांच्या महिलाला.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.